Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी खारीक पावडर कशी तयार करायची ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. खारीक आणल्यानंतर धुवून घ्यायची आणि कडक उन्हात 1-2 दिवस वाळवून घ्यायची. ऊन जास्त नसेल तर खारीक ओल्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि फॅनखाली वाळवून घ्यायची. आता ही खारीक आपण अडकित्याने अशी फोडून घेऊ, म्हणजे अडकित्याने आपण या खारकेचे असे तुकडे करून घेऊ. यावरचा जो देठाचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि यामध्ये ज्या बिया असतात त्या पण आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. ही खारीक पावडर 15-20 दिवस स्टोअर पण करून ठेवता येते आणि वेळेवर आपल्याला खारकेची खीर करायची असेल तर तेव्हा पण आपण ही खारीक पावडर वापरू शकतो किंवा खारीक खोबऱ्याच्या लाडूमध्ये पण ही खारीक पावडर वापरता येते. उडीद डाळीच्या लाडूमध्ये किंवा डिंकाच्या लाडूत पण खारीक पावडर टाकतात. याप्रमाणे आपण ही खारीक अशी फोडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही खारीक जी फोडून घेतलेली आहे ती तळून घ्यायची आहे. यासाठी कढईत थोडं साजूक तूप गरम करून घेतल्यानंतर यात ही फोडून घेतलेली खारीक थोडी थोडी टाकायची आणि थोडीशी लालसर रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून ही खारीक तळून घ्यायची आहे. खारीक जर का थोडीशी ओलसर जरी असेल तरी तळून घेतल्यामुळे कडक होते आणि मग खारीक पावडर चांगली तयार होते. ही खारीक तळून घेतल्यानंतर आता काढून घेऊ आपण आणि जी राहिलेली खारीक आहे ती पण तळून घेऊ. खारीक तळल्यानंतर मऊ होते आणि थंड झाल्यानंतर कडक होते. आता प्लेटमध्ये काढून ठेवायची ही खारीक आणि चांगली थंडगार होऊ द्यायची आहे. आता जी राहिलेली खारीक आहे ती पण आपण या तुपात तळून घेऊ. खारीक तळून घेतल्यानंतर हे जे तूप राहिलेलं आहे ते थोडंसं ब्राऊन कलरचं होतं आणि यात जे खारीकचे छोटे छोटे तुकडे पडतात ते जळतात यात. तर आपण हे तूप गाळून घ्यायचं आणि मग आपण कोणत्याही पदार्थांमध्ये म्हणजे भाज्यांच्या ग्रेव्हीमध्ये थोडं थोडं हे तूप वापरून घेऊ शकतो. आता ही खारीक आपण थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. खारीक गरम आहे त्यामुळे अशी मऊ आहे. थंड झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. थंड झाल्यानंतर याप्रमाणे ही खारीक अशी कडक होते. हे पहा, थोडीशी मऊ खारीक राहिली तरी चालते. आपल्याला खारीक कुटून घ्यायची आहे आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. याप्रमाणे ही खारीक तळून घेतलेली आहे, ही आपण स्टोअर करून ठेवू शकतो. येता जाता मुलांना खाण्यासाठी ही खारीक मस्त आहे आणि लागते पण खूप टेस्टी. आता आपण खलबत्त्यात अशी जाडसर ही खारीक कुटून घेतलेली आहे. ही कुटून घेतलेली खारीक आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये पावडर करून घेऊ. थोडी थोडी खारीक आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायची आहे. डायरेक्ट मिक्सरमध्ये जर का आपण खारीक टाकली तर मिक्सर खराब होऊ शकतो. याप्रमाणे ही खारीक पावडर तयार झालेली आहे. इथे पहा तुम्ही, ही खारीक पावडर जर का थोडी जाडसर असेल तर थोडीशी चाळून घ्यायची आणि परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची.
याप्रमाणेच आपण सगळी खारीक पावडर तयार करून घेऊ. याला कलर पण मस्त आलेला आहे आणि आपण खीर वगैरे करताना जर काही खारीक पावडर वापरली तर खिरीला पण कलर छान येतो. खूप जास्त दिवस स्टोअर करून ठेवता येत नाही, कारण तुपात तळून घेतलेली आहे ही खारीक पावडर आपण, त्यामुळे 15-20 दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकतो. याप्रमाणे आपण खारीक पावडर घरीच तयार करून घेऊ शकतो. Friends, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.